किती पण चांगली भाजी असली ना तरी तोंडी लावायला काहीतरी चटपटीत पाहिजे असतं, तेव्हा अशी चटणी करा. त्यासाठी पहिल्यांदा शेंगदाणे भाजले, त्यातच 1 कप गावरान तीळ खरपूस भाजले आणि काढून घेतले. नंतर किसलेलं सुकं खोबरं पण लालसर भाजून काढून घेतलं. कढईत आता 1 चमचा तेलात 1 चमचा जिरे घातले. नंतर भरपूर लसूण घालायचा आणि डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा. आता आवडीनुसार कमी तिखट बेडगी मिरच्या आणि जरा तिखट लाल मिरच्या भाजण्यासाठी घातल्या. मंद गॅसवर कच्चेपणा जाईपर्यंत भाजल्या. मिक्सर जारमध्ये भाजलेले तीळ, शेंगदाणे, खोबरं घालून जाडसर फिरवायचं, खूप बारीक करायचं नाही आणि काढून घ्यायचं. नंतर भाजलेले लसूण, मिरची, जिरे, त्यातच थोडंसं कलरचं लाल तिखट, हळद, मीठ घालून मिक्सरला व्यवस्थित बारीक केलं. यातच आता जाडसर वाटलेलं तीळ, शेंगदाणे, खोबरं घालून हलकंसं पल्स मोडवर फिरवायचं, म्हणजे हे सर्व एकजीव होईल अशा प्रकारे. तर इथे मस्तपैकी आपली चटणी तयार झाली. 1-2 महिने ही चटणी हवाबंद डब्यात खराब होत नाही. चपाती, भाकरी, डाळ भातासोबत एक नंबर लागते. नक्की बनवा.